नमस्कार सर्व वकिलांना, स्वागत आहे तुमचं या प्रवासात, जिथे तुम्ही फक्त कायद्याची पुस्तकं उलटणार नाही, तर समाजात बदल घडवणार आहात. पण प्रश्न असा आहे, कोर्टात यशस्वी कसं व्हायचं? जेव्हा तुम्ही court room मध्ये पाऊल ठेवता तेव्हा तुम्हाला काय हवं? आत्मविश्वास, तयारी की काहीतरी जादू? आजच्या या व्हिडिओत मी तुम्हाला अशा टिप्स देणार आहे ज्या तुम्हाला कोर्टात यशस्वी बनवतील. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी कायद्याविषयक व्हिडिओ बनवत असते. असे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. तर सर्वप्रथम तुम्ही का वकील झालात हा प्रश्न स्वतःला विचारा. तुम्हाला समाजात न्याय मिळवून द्यायचा आहे की तुम्हाला कोर्टात उभं राहून युक्तिवाद करायची आवड आहे? तुमचं ध्येय स्पष्ट असेल तर तुम्ही कधीही डगमगणार नाही. नवीन वकील म्हणून तुम्हाला सुरुवातीला खूप आव्हानं येणार आहेत. कमी अनुभव, क्लायंट्सचा अभाव किंवा कोर्टातून नाकारलं जाण्याची भीती. पण यशाचा पहिला नियम आहे तयारी. तुम्ही कोर्टात गेलात आणि जजने तुम्हाला एक साधा प्रश्न विचारला, हा कायदा कोणत्या कलमात येतो, आणि तुम्हाला उत्तर माहीत नसेल तर काय होईल? तुमचा आत्मविश्वास डळमळेल, बरोबर ना? म्हणून कायद्याचा अभ्यास कधीही थांबवू नका. प्रत्येक केससाठी तुम्हाला कायद्याची पुस्तकं, कलम आणि प्रेसिडंट्स म्हणजेच पूर्वीच्या निकालाचे दाखले पाठ असायला हवेत. टीप नंबर 1, केसची तयारी कशी करावी? केसचे सर्व तपशील जाणून घ्या, जसे की तुमच्या क्लायंटची बाजू, विरोधी पक्षाची बाजू आणि संभाव्य प्रश्न. प्रेसिडेंट शोधा. तुमच्या केसशी संबंधित आधीच्या निकालांचा अभ्यास करा. नोट्स तयार करा. कोर्टात तुम्ही काय बोलणार याची स्क्रिप्ट तयार करा, पण ती पाठ करू नका, ती समजून घ्या. मॉक ट्रायल्स करा. तुमच्या मित्रांसोबत किंवा सिनियर सोबत मॉक court room सेशन घ्या. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. माझी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तयारी ही तुमचा सर्वात मोठा मित्र आहे. आता बघूया court room मध्ये आत्मविश्वास कसा दाखवावा. court room म्हणजे थिएटर सारखं आहे. तुम्ही अभिनेता आहात, पण तुमचं नाटक खरं आहे. तुम्ही जर आत्मविश्वासाने बोललात तर जज, विरोधी वकील आणि क्लायंट तुमच्याकडे गांभीर्याने पाहतील. पण आत्मविश्वास येतो कुठून? तो बनावट नसावा, तो खरा असावा. टीप नंबर 2, आत्मविश्वास वाढवण्याचे मार्ग. 1, बॉडी लँग्वेज. कोर्टात सरळ उभं राहा, डोळ्यात डोळे घालून बोला, हात खिशात घालू नका किंवा नोट्सकडे सतत पाहू नका. 2, आवाज. तुमचा आवाज स्पष्ट आणि ठाम असावा. घाबरलेला किंवा मंद आवाज तुमचा कॉन्फिडन्स कमी करतो. 3, संयम. जज किंवा विरोधी वकील तुम्हाला मध्येच थांबवतील, प्रश्न विचारतील, पण घाबरू नका. शांतपणे ऐका आणि तर्कशुद्ध उत्तर द्या.
4, प्रॅक्टिस. घरी आरशासमोर बोलण्याचा सराव करा. तुम्ही कसे दिसता, कसे बोलता याचा अंदाज येईल. तात्पर्य, आत्मविश्वास हा तुमच्या तयारीतून आणि प्रामाणिकपणातून येतो. आता टीप नंबर 3, कोर्टात युक्तिवाद कसा करावा? सुरुवात प्रभावी करा. तुमच्या युक्तिवादाची ओपनिंग लाईन लक्षवेधक असावी. उदाहरण, माननीय, ही केस फक्त कायद्याची नाही तर नात्यामधील विश्वासाची आहे. तथ्यांवर लक्ष केंद्रित करा. भावनिक बोलणं ठीक आहे, पण जजना तथ्य आणि कायदा प्रभावित करतात. प्रश्नांची तयारी. विरोधी वकील तुम्हाला खड्ड्यात घालण्यासाठी प्रश्न विचारतील. त्यांची संभाव्य प्रश्न यादी तयार करा. सन्मान द्या. जज, कोर्ट आणि विरोधी वकिलांचा आदर ठरवा. आक्रमकपणा टाळा, पण ठाम राहा. आता महत्त्वाचा मुद्दा, क्लायंट्स आणि नेटवर्किंग. नवीन वकील म्हणून तुम्हाला केस कशा मिळणार? तुम्हाला क्लायंट्स हवे आहेत आणि क्लायंट्सला तुमच्यावर विश्वास हवा आहे. पण विश्वास येतो कसा? तर यासाठी आहे टीप नंबर 4, क्लायंटशी विश्वास कसा निर्माण करावा. ऐकणे. क्लायंटला पूर्ण ऐका. त्यांचे प्रश्न, भीती आणि अपेक्षा समजून घ्या. स्पष्टता. कायदेशीर प्रक्रिया सोप्या शब्दात समजावून सांगा. क्लायंटला गोंधळात टाकू नका. प्रामाणिकपणा. जिंकण्याची हमी देऊ नका, फक्त तुम्ही पूर्ण मेहनत कराल हे सांगा. फॉलोअप. क्लायंटला अपडेट्स देत राहा. यामुळे त्यांचा विश्वास वाढतो. लक्षात ठेवा, क्लायंटशी विश्वासाचं नातं तुम्हाला पुढे नेईल. टीप नंबर 5, नेटवर्किंग. सिनियरशी संपर्क. तुमच्या क्षेत्रातील अनुभवी वकिलांशी संपर्क ठेवा. त्यांच्याकडून शिका, त्यांच्यासोबत काम करा. सेमिनार्स आणि वर्कशॉप, कायदेशीर कार्यक्रमांना हजेरी लावा. यामुळे तुमची ओळख वाढेल. सोशल मीडिया, जसे की लिंक्डइन, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर कायदेशीर टिप्स शेअर करा. लोक तुम्हाला ओळखू लागतील. स्थानिक कम्युनिटी. तुमच्या गावात किंवा शहरात कायदेशीर जागरूकता कार्यक्रम आयोजित करा. आता यानंतर नैतिकता आणि दीर्घकालीन यश. वकिली हा फक्त व्यवसाय नाही, ही एक जबाबदारी आहे. तुम्ही समाजात न्याय मिळवून देता, पण कधी कधी तुम्हाला मोह होईल चुकीच्या गोष्टी स्वीकारण्याचा, लाच घेण्याचा किंवा क्लायंटला फसवण्याचा. पण लक्षात ठेवा, नैतिकता हाच तुमचा खरा गणवेश आहे. टीप नंबर 6, नैतिक राहा. प्रामाणिकपणा. क्लायंटला खोटं सांगू नका. जे शक्य आहे तेच वचन द्या. कायद्याचा आदर. कधीही कायद्याला बाजूला ठेवून काम करू नका. तसेच सामाजिक जबाबदारी. गरीब आणि गरजूंना मदत करा. फ्री लीगल एड द्या. यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. तसेच टीप नंबर 7, दीर्घकालीन यशासाठी सतत शिका. कायदा बदलत राहतो. नवीन कायदे, सुधारणा आणि टेक्नॉलॉजीवर लक्ष ठेवा. स्वतःची काळजी घ्या. वकिली तणावपूर्ण आहे. मेडिटेशन, व्यायाम आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. प्रतिष्ठा. तुमची प्रतिष्ठा ही तुमची सर्वात मोठी संपत्ती आहे. ती कधीही धोक्यात घालू नका.
शेवटी एवढेच सांगेल की court room हा तुमचा रंगमंच आहे. प्रत्येक केस ही तुमची संधी आहे स्वतःला सिद्ध करण्याची, समाजात बदल घडवण्याची. हो, सुरुवात कठीण आहे. तुम्हाला अपयश येईल, टीका होईल, पण थांबू नका. प्रत्येक अपयश तुम्हाला काहीतरी शिकवेल, प्रत्येक यश तुम्हाला पुढे नेईल. नवीन वकिलांनो, तुमच्या यशाचा प्रवास आता सुरू झाला आहे. जर तुम्हाला कोणत्याही कायदेशीर सल्ल्याची किंवा मार्गदर्शनाची किंवा मदतीची गरज असेल तर माझ्याशी संपर्क साधा. तुम्ही मला या नंबरवर कॉल करू शकता किंवा या ईमेल IDवर मेल पाठवू शकता. आजपासून ठरवा, तुम्ही सर्वोत्तम वकील व्हाल. तुम्ही कायद्याचा अभ्यास कराल, आत्मविश्वास दाखवाल, क्लायंट्सचा विश्वास कमवाल आणि नैतिक राहाल. कोर्टात पाऊल ठेवताना तुमच्या डोळ्यात आग असू दे, मनात सत्य असू दे आणि हातात कायदा असू दे. चला, उठा, तयारी करा आणि कोर्टात जा. तुम्ही फक्त वकील नाही, तुम्ही न्यायाचे योद्धे आहात. तुमचं यश फक्त तुमचंच नाही, हे समाजाचं आहे. तुम्ही तयार आहात का? मग जा आणि कोर्टात इतिहास घडवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.